bhandara जिल्ह्यातील साकोली तालुक्यातील सेंदुरवाफा येथील मंगलमूर्ती सभागृह येथे मानस ऍग्रो इंडस्ट्रीज अँड इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड देवाड्याच्या वतीने भव्य शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी अध्यक्षस्थानी केंद्रीय मंत्री नामदार नितीन गडकरी होते, तर प्रमुख उपस्थित विधान परिषद सदस्य आमदार डॉक्टर परिणय फुके, माजी खासदार सुनील मेंढे, माजी आमदार डॉक्टर हेमकृष्ण कापगते, हेमंत पटले, जिल्हा परिषद सदस्य अविनाश ब्राह्मणकर, डॉक्टर गजानन डोंगरवार, भाजपा जिल्हाध्यक्ष आसू गोंडाने, माहेश्वरी नेवारे, सीता रहांगडाले, भोजराम कापगते इत्यादी मान्यवर मंचावर उपस्थित होते. विदर्भातील शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढावे, शेतकरी समृद्ध व्हावा म्हणून मानसकडून विविध उपक्रम राबविले जातात. याचाच एक भाग म्हणून ऊस पिकाच्या उत्पादन वाढीच्या दृष्टिकोनातून भव्य शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मान्यवरांनी उपस्थित ऊस उत्पादक व शेतकरी बांधव यांना मार्गदर्शन केले. यानंतर उपस्थित ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह देऊन, भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आले. यावेळी साकोली, लाखनी आणि लाखांदूर तालुक्यातील पदाधिकारी, शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मेळाव्याचे सूत्रसंचालन मुकेश वाडीभस्मे यांनी तर उपस्थितांचे आभार चिरवतकर यांनी मानले. Maharashtra live news reporter Madan Kamane, राज्य प्रतिनिधी, bhandara.
इथे देवाडा येथे मोठा एक कारखाना उपलब्ध झालेला आहे. त्या माध्यमातून आपल्याला आपण कितीही ऊस पेरला, किती ऊस लागवड केली तरी तो पूर्ण विकत घेण्याची जी हमी साहेबांनी दिलेली आहे. काय मधात काही वेळेस फॅक्टरी थोडी तोट्यात होती आणि त्यावेळेस अनेक लोकांना पेमेंट मिळण्यात उशीर झाला. पण मी 100% सांगतो, या संपूर्ण जिल्ह्यामध्ये एकही असा शेतकरी नसणार ज्याला पेमेंट त्याचे चुकारे मिळाले नाही. पैसे थोडे मागे पुढे झाले असतील पण एकही शेतकरी असणार नाही असा असणार नाही त्याच्या कंपनीकडे जास्त दिवस पैसे राहिले आणि किंवा नाही भेटले. अनेक फॅक्टऱ्या कंपन्या अशा आहेत मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे पैसे चुकार देत नाही, पण गडकरी साहेबांच्या या कंपनीने सगळ्यांचेच पैसे पूर्णपणे दिलेले आहेत. आणि नेहमी गडकरी साहेब शेतकऱ्यांना प्रोत्साहन करण्याकरता, कारण रस्त्यांकरता तर गडकरी साहेबांचं नाव आहे. मी मागे 2024च्या निवडणूक झाल्यानंतर गडकरी साहेबांना विनंती केली होती की आता रस्ते तुम्ही खूप बांधले आहे, पूर्ण देशभर बांधलेला आहे रस्ता, म्हणजे रोडकरी म्हणूनच तुम्हाला सगळे ओळखतात, जगभरात तुम्हाला ओळखतात. पण आता खरं पाहिजे तर आपण कृषी मंत्री झाले पाहिजे. जर गडकरी साहेब जर कृषी मंत्री झाले तर 5 वर्षात या देशाचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही, शेतकऱ्याचे दिवस बदलल्याशिवाय राहणार नाही.
आणि आपल्या इथे दरवर्षी ॲग्रोव्हिजनच्या माध्यमातून नागपूरमध्ये
आपल्या इथे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष शरद पवार साहेब आहेत, त्यांना मी विनंती केली आणि त्यांनी आपल्या इथे वडगाव धरणाच्या बाजूला वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचा ब्रँच उघडली आहे आणि आता उत्तम क्वालिटीचं बियाणं तिथे तयार होऊ लागलं आहे. एवढंच नाही तर आपण आता 60-70 शेतकरी बारामतीला गेले होते विदर्भात आणि तिथे AI in agriculture, कृत्रिम बुद्धिमत्ता इन शेतीमध्ये, काही नीट समजून घ्या मी काय सांगतो. माझ्या शेतामध्ये एक वेदर स्टेशन आहे, ते त्याकडे तिथे माझ्या शेतात लावला आहे, 15 किलोमीटर क्षेत्रात ती माहिती येते आणि जमिनीमध्ये मॉइश्चर किती आहे त्याचं एक यंत्र आहे, त्याला एक इलेक्ट्रॉनिक चिप आहे, अमेरिकन सॅटेलाइटशी त्याचं कनेक्शन आहे आणि गुगल आणि मायक्रोसॉफ्टने माहिती कळते की आता पिकावर कोणता रोग येणार आहे. काल माझ्याकडे इन्फॉर्मेशन आली की माझ्या ऊसावर पुढच्या 7 दिवसामध्ये कोणता रोग येणार आहे, मला मोका बोडा, त्याची माहिती आली का लगेच फवारा मारा, 7 दिवसांनी हा रोग येणार आहे. आता पाणी कमी आहे, पाणी द्या. आता पोटॅश कमी आहे, म्हणजे AI in agriculture म्हणजे आता आपल्याला सगळे इन्फॉर्मेशन मिळणार आहे. आणि कृषी सेवा केंद्र बारामतीने सांगितलं की हे जर आपण तंत्रज्ञान सुरू केलं, एकरी 25,000 रुपयाचा खर्च आहे. काल मी भुगावला आलो होतो, आपल्या नागपूर मोद्याच्या मध्ये गाव आहे, तिथल्या शेतकऱ्यांनी लावला, माझ्याकडे मी पण लावला ते आहे आणि त्यांनी सांगितलं की ऊसाचं एकरी उत्पन्न 200 टन होईल. आता 2500 रुपयाच्या भावाने हिशोब लावला तर 200 टन म्हणजे 5 लाख रुपये आणि 5 लाख रुपयामधून अगदी 70-80 हजार जरी खर्च झाले तरी 4 लाख रुपये एकरी फायदा होईल आणि 4 लाख रुपये एकरी फायदा झाला तर आपला शेतकरी करोडोपती झाल्याशिवाय राहणार नाही, हे आपल्या सगळ्यांचं सांगणं. आता तुम्ही धुऱ्यावर तुरी लावता. आता AI ॲग्रिकल्चरने मला त्यांनी सांगितलं की आता तूर काढल्यावरती कापून टाकायची आणि पुन्हा.